राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी एक अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी समोर येत आहे. केंद्र सरकार आणि राज्य सरकारचा शेतकऱ्यांसाठी एक अतिशय महत्त्वाचा निर्णय झाला असून आता थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती सात हजार रुपयेपेक्षा जास्तची रोख रक्कम ही जमा होणार आहे. साधारणतः तीन योजनांचे पैसे आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार असल्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावरती दिलासा मिळणार आहे. तर मग आता कोणत्या तीन योजनांचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात येणार आहेत, सविस्तर अशी अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याकरिता फक्त या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून कोणतीही अतिशय महत्त्वाची अपडेट आली की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, अपडेट अशा प्रकारे आलेली आहे की केंद्र सरकारच्या पीएम किसान योजनेचा येणारा एकोणीस हप्ता आता येत्या चोवीस फेब्रुवारी रोजी देशभरामधील पात्र असणाऱ्या सर्व लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वितरित करण्यामध्ये येणार आहे. मोदीजी हे बिहारमधील भागलपूर येथून या एकोणीसव्या हप्त्याचे वितरण करतील अशा प्रकारची प्राथमिक माहिती आतापर्यंत समोर येत आहे. त्यामुळे आता येणाऱ्या चोवीस फेब्रुवारी रोजी तुम्हाला सर्वात प्रथम पीएम किसान योजनेच्या एकोणीसव्या हप्त्याचे दोन हजार रुपये हे वितरित करण्याचे आता शंभर टक्के कन्फर्म झाले आहे आणि याची पुष्टी स्वतः देशाचे केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांनी देखील केली आहे. त्यानुसार आता शेतकऱ्यांना पीएम किसान योजनेच्या एकोणीसव्या हप्त्याचे दोन हजार रुपये मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, यामधील दुसरी योजना आहे ज्या योजनेचे पैसे देखील तुम्हाला त्याच दिवशी आता वितरित केले जातील आणि ती योजना म्हणजे महाराष्ट्र राज्य सरकारची नमो शेतकरी महासन्मान निधी योजना. हो शेतकरी मित्रांनो, तुम्हाला याच चोवीस तारखेला या देखील योजनेच्या येणाऱ्या सहाव्या हप्त्याचे वितरण केले जाणार असल्याची मोठी माहिती ही सध्या राज्य सरकारकडून समोर येत आहे. तसेच मागील विधानसभा निवडणुकीच्या कालावधीमध्ये काही मंत्री महोदयाकडून या योजनेच्या हप्त्याच्या रकमेमध्ये वाढ करण्याबाबत घोषणा केली होती. त्यामुळे आता या योजनेचा येणारा सहावा हप्ता हा खरोखरच घोषणेप्रमाणे तीन हजार रुपये मिळतो का याकडे सध्या राज्यातील शेतकऱ्यांचे लक्ष लागून आहे. परंतु याबद्दलची कोणतीच अधिकृत अशी माहिती आतापर्यंत राज्य सरकार राज्य सरकारकडून जाहीर करण्यात आलेली नाही. त्याचबरोबर आता तिसरी जी योजना आहे ती म्हणजे आता मुख्यमंत्री माझी ladki bahini Yojana आणि या देखील योजनेचा फेब्रुवारी महिन्याचा हप्ता तुम्हाला वीस फेब्रुवारीपासून ते महिना अखेरपर्यंत म्हणजेच की अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत वितरित केला जाणार आहे आणि याची घोषणा स्वतः या खात्याच्या मंत्री आदिती तटकरे यांनी केली आहे. त्यानुसार आता प्रत्येक शेतकरी कुटुंबाच्या खात्यावरती साधारणतः सात हजार रुपयापर्यंतची रक्कम ही आता जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, अशाच महत्त्वपूर्ण अपडेट दररोज जाणून घेण्याकरिता आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून कोणतीही अतिशय महत्त्वाची अपडेट आली की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.